फ्रान्सिस, माझं चर्च दुरुस्त कर. संत दामियोनाच्या चर्चमध्ये 1209 साली गुडघे टेकून प्रार्थना करत असलेल्या फ्रान्सिस नावाच्या एका व्यापाऱ्याच्या मुलाच्या कानावरती हे शब्द पडले आणि त्याला वाटलं की कदाचित जवळपास एखादं मोडकळीस आलेलं चर्च असेल, म्हणून तो ते चर्च दुरुस्त करण्यासाठी बाहेर पडला, भिक्षा मागू लागला, निधी गोळा करू लागला. श्रीमंत व्यापाराचा मुलगा. वडिलांच्या कानावरती बातमी गेली. वडिलांनी सांगितलं की एक तर भीक मागणं बंद कर, नाहीतर घरातून निघून जा. त्याने ठरवलं की परमेश्वरासाठी मला कार्य करायचं आहे. तो घरातून निघून जातो, ते चर्च दुरुस्त करतो, परमेश्वराचे आभार मानण्यासाठी पुन्हा एकदा त्या चर्चमध्ये येतो आणि पुन्हा एकदा तेच शब्द, फ्रान्सिस माझं चर्च दुरुस्त कर. आणि तो आत्मपरीक्षण करू लागला की एक चर्च दुरुस्त केलं, आता दुसरं कोणतं चर्च असेल? आणि मग त्याला एक आवाज ऐकू आला, फक्त दगड विटांनी बांधलेलं चर्च नाही, तर माणसाच्या हृदयाचं, मनाचं चर्च भंगलेलं आहे, ते चर्च दुरुस्त करण्यासाठी मी तुला पाचारण करत आहे. त्याने सहकारी गोळा करायला सुरुवात केली आणि 1210 साली पोप इनोसेंट तिसरे ह्यांच्या भेटीसाठी तो निघून गेला. योगायोगाने परमेश्वराची योजना कशी असू शकते बघा, की त्या ठिकाणी पोप महोदयांना एक स्वप्न पडलेलं होतं की ज्या लॅटरन बॅसिलिका मंदिरामध्ये ते वस्ती करत होते ते मंदिर मोडकळीस आलेलं आहे आणि एक साधा भोळा दिसणारा माणूस त्याला आपला खांदा देऊन ते चर्च व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याला जणू काही टेकू देत आहे. आणि पोपने ह्या फ्रान्सिसला बघता बरोबरच त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या स्वप्नात दिसलेला माणूस तोच होता. तात्काळ त्यांना परवानगी देण्यात आली आणि मोठी संस्था उदयास आली, फ्रान्सिस्कन ब्रदर्स आणि फादर्स. आणि हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून असिसीचा संत फ्रान्सिस. संपूर्ण घटना कशासाठी सांगायची की दमास्कसच्या रस्त्यावरती प्रवास करत असलेला संत पॉल, शौल नावाचा माणूस, बन्यामिनी, इब्र्यांचा इब्री, परुषांचा परुषी, त्याला वाटत होतं की कुठेतरी काहीतरी चुकत आहे, परंतु प्रभू येशू ख्रिस्त त्याला त्या ठिकाणी दर्शन देतो आणि त्याला दाखवतो की त्याचंच कुठेतरी चुकत आहे. शौला शौला तू माझा छळ का करतोस, हे शब्द ऐकल्यानंतर त्याने विचारलं की प्रभूजी तू कोण आहेस? आणि येशूने सांगितलं, ज्या ख्रिस्ताचा, येशूचा तू छळ करत आहेस तोच मी आहे. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपण ख्रिस्त सभेचा छळ करत होतो, परंतु त्याची झळ ख्रिस्ताला पोहोचत होती. म्हणजे ख्रिस्त सभा हे ख्रिस्ताचं शरीर आहे. ते ख्रिस्ताचं शरीर, ख्रिस्त मंदिर उभारण्यासाठी तो कटिबद्ध होतो आणि कितीतरी ठिकाणी जाऊन ख्रिस्त मंडळ्या स्थापन करतो आणि त्यांना त्यानंतर पत्रे लिहून मार्गदर्शन करत राहतो.
गेले 7 सोमवार आपण संत पॉलच्या जीवनावरती चिंतन केलेलं आहे, वेगवेगळ्या पत्रांवरती चिंतन केलेलं आहे. आजच्या दिवशी आपण ह्या सगळ्या 13 पत्रांचा थोडक्यात सारांश आणि संदेश समजून घेणार आहोत. असं म्हटलं जातं की एकूण 13 पत्रांपैकी फक्त 7 पत्रे खऱ्या अर्थाने संत पॉलने स्वतःच्या अक्षरात लिहिलेली आहेत. त्याच्यामध्ये रोमकरास पत्र आहे, करिंथकरास पहिलं आणि दुसरं पत्र आहे, गलतीकरास पत्र आहे, थेस्सलनीकाकरास पहिलं पत्र आहे, फिलिप्पीकरास पत्र आहे आणि फिलेमॉनला पत्र आहे. ही सगळी पत्र स्वतः पॉलच्या अक्षराने लिहिली गेलेली आहे. परंतु दुसरी जी पत्रे आहेत ती पॉलच्या सहकार्याने किंवा त्याच्या शिष्याने लिहिलेली आहे. तरीसुद्धा ह्या सगळ्या 13 पत्रांमध्ये संत पॉलचा फार महत्त्वाचा असा संदेश आपल्याला ऐकायला मिळतो. आपण जर सर्व पत्रांची विभागणी बघितली तर एकूण 4 भागामध्ये ही सगळी पत्रे मोडत असतात. त्यातील पहिला भाग आहे प्रमुख पत्रे. आणि प्रमुख पत्रे म्हटल्यानंतर त्यामध्ये रोमकरास पत्र, करिंथकरास पहिलं पत्र आणि दुसरं पत्र आणि गलतीकरास पत्र अशा प्रकारच्या 4 पत्रांचा समावेश होतो. ह्या 4 पत्रामध्ये एकूण 20 विषय संत पॉलने हाताळलेले आहेत. बायबल अभ्यासकांनी बारकाईने त्याचा अभ्यास केलेला आहे आणि हे 20 विषय शोधून काढलेले आहेत. म्हणून ह्या 20 विषयांवरती आपल्याला कधीही मार्गदर्शन हवं असेल तर ह्या 4 पत्रांकडे वळायचं. इतर पत्रांमध्ये त्याचा जास्त उल्लेख नाही, परंतु हे एकूण 20 विषय, ते 20 विषय बघा. पहिल्या प्रथम विश्वास आणि नियमशास्त्र. त्याला वाटत होतं की मी नियमशास्त्राचा परुशी आहे, माझ्या ज्ञानामुळे मी वाचू शकतो. परंतु नंतर त्याच्या लक्षात आलं की विश्वासानेच नीतिमान वाचणार आहे, माणसाचं तारण शक्य आहे. दुसरा विषय आहे पाप आणि कृपा, की माणसाच्या हातून पाप घडत राहतं, मग परमेश्वराच्या कृपेचं काय होतं? तो सांगतो की जिथे पाप वाढत गेलं तिथे कृपा सुद्धा वाढत गेली. त्याने स्वतःच्या जीवनामध्ये तसा अनुभव घेतला की माझ्या हातून बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत, आता देखील मला एक ठोसा देणारा सैतान परमेश्वराने जणू काही ठेवलेला आहे, माझ्या शरीरामध्ये बोचणारा एक काटा ठेवलेला आहे, तो काटा काढून टाकावा अशी मी प्रभूला 3दा विनंती केली आणि त्याने सांगितलं माझी कृपा तुला पुरेशी आहे. जिथे पाप वाढत असतं त्या ठिकाणी परमेश्वराची कृपा सुद्धा वाढत असते. माणसाने मात्र त्या कृपेची जाणीव ठेवून पापावरती विजय मिळवायचा आहे. आणखी महत्त्वाचा विषय आहे सुनता. सुनता ही कराराची खूण होती, म्हणून यहुद्यांना वाटायचं की सुनता झाल्याशिवाय कोणाचं तारण नाही. पण संत पॉल सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने क्रुसावरती जे रक्त सांडलेलं आहे त्याच्या रक्ताने आपल्याला खंडणी म्हणून भरण्यात आलेली आहे आणि आपणा सर्वांची मुक्तता करण्यात आलेली आहे. म्हणून आपल्याला आता सुनतेची गरज नाही, तर प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाची, त्याच्या अतिमौल्यवान रक्ताच्या स्पर्शाची आपल्याला गरज आहे. पवित्र आत्म्याठायी नवजीवन ह्या सर्व चारही पत्रामध्ये संत पॉल पवित्र आत्म्याचा उल्लेख करतो. रोमकरास पत्रामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की अब्बा बाप्पा अशी हाक मारणाऱ्या पवित्र आत्म्याला त्याने आपल्यामध्ये पाठवून दिलेला आहे. आपण प्रार्थना कशी करायची आपल्याला माहीत नसेल, पवित्र आत्मा अनिर्वाच्य कणण्याने आपल्या ठाई वस्ती करून प्रार्थना करण्यासाठी मध्यस्थी करत असतो, आपल्याला मार्गदर्शन करत असतो. आणि म्हणूनच पवित्र आत्म्याची जी दानं आहेत त्याचा उल्लेख संत पॉल रोमकरास पत्रात आणि करिंथकरास पत्रामध्ये देखील करतो. मात्र त्या ठिकाणी स्पष्टपणे तो सांगत आहेत, ही सगळी दानं कशासाठी? स्वतःच्या स्वार्थी समाधानासाठी, स्वतःच्या गौरवासाठी नसून सार्वकालिक सार्वजनिक जीवनासाठी, इतरांच्या उभारणीसाठी, ख्रिस्त सभेच्या उभारणीसाठी, समाजाच्या कल्याणासाठी आणि परमेश्वराच्या गौरवासाठी आपल्याला ही आध्यात्मिक दानं दिलेली आहेत. गलतीकरास पत्रामध्ये तर स्पष्टपणे तो सांगतो की आत्म्याच्या प्रेरणेने चाला, तुम्ही देह स्वभाव पूर्ण करणारच नाही, कारण आत्मा आणि देह स्वभाव हे परस्पर विरुद्ध आहेत. म्हणून आत्म्याची जी फळं आहेत, प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता आणि इंद्रिय दमन, ही सगळी फळं आपल्या जीवनात दिसून जर आली नाहीत तर आपल्याकडे कितीही मोठी दानं असोत, आपल्याकडे कितीही मोठ्या प्रकारच्या विद्या आणि गुण असो, आपण काहीच नाही, असं संत पॉल आपल्याला शिकवत आहे. यहुदी आणि परराष्ट्रीय हा आणखी एक महत्त्वाचा विषय त्यांनी त्या ठिकाणी हाताळलेला आहे की यहुदी लोकांना वाटायचं आमचं तारण होणार, परराष्ट्रीय सर्व नरकात जाणार आहेत. तरी देखील संत पॉल सांगत आहे, सुनता न करता प्रभू येशू ख्रिस्तावरती केवळ विश्वास ठेवल्यामुळे परराष्ट्रीयांचं तारण होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये संत पॉलने परराष्ट्रीयांना सुवार्ता सांगितली. इतकंच नाही तर यहुदी लोकांना सांगितलं की गुलाम आणि स्वतंत्र, यहुदी आणि हेल्लेनी, यहुदी आणि परराष्ट्रीय अशा प्रकारचा भेद आपण मानायचा नाही. ख्रिस्ताठाई आपण सर्वजण एकच बाप्तिस्मा, एकच प्रभू, एकच श्रद्धा अशा प्रकारचं जीवन जगणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त सर्वश्रेष्ठ दान असलेली प्रीती, प्रीती सहनशील आहे, प्रीती हेवा करत नाही, फुगत नाही, बढाई मारत नाही. अशा प्रकारे प्रीतीची एकूण 13 गुणवैशिष्ट्ये करिंथकरास पहिलं पत्र अध्याय 13 वचन 1 ते 13 मध्ये त्यांनी स्पष्टपणे दिलेली आहे. म्हणून माणसाच्या जीवनाचा सारांश, ख्रिस्ती श्रद्धेचा सारांश एका शब्दात सांगता येतो आणि तो शब्द आहे प्रीती. त्या व्यतिरिक्त विवाह आणि ब्रह्मचर्य मूर्तीला दाखवलेला नैवेद्य, प्रभू भोजनाचं भ्रष्टीकरण, ख्रिस्ती लोकांची न्यायालयात गेलेली भांडणं, ह्याविषयी संत पॉल सांगतो, मला लाज वाटते की कोणापुढे जातात, परराष्ट्रीयांकडे, म्हणजे ख्रिस्ती नसलेल्या व्यक्तीकडे आपली भांडणं जातात आणि मग त्याच व्यक्ती आपलं नाव खराब करत असतात. हे ख्रिस्ती लोक नावाला ख्रिस्ती आहेत पण त्यांच्या केवढ्या कोर्ट कचेऱ्या चालत असतात, हे संत पॉल करिंथकरांस पत्रामध्ये आपल्याला ठासून सांगत आहे. वर्गणी कशी द्यावी, येरुशलेमच्या लोकांनी आपल्या जमिनी विकल्या आणि म्हणूनच आता इथपर्यंत येऊन ख्रिस्ताची सुवार्ता पोहोचली, म्हणून आता जेरुसलेमचे लोक कंगाल झाले आहेत, त्यांना मदतीसाठी मदत करावी म्हणून तो त्यांना आवाहन करत आहे. मृतांचं पुनरुत्थान फार महत्त्वाचा विषय त्याने ह्या ठिकाणी हाताळलेला आहे की ज्या वेळेला एखादा गव्हाचा दाणा जमिनीत पडतो आणि पुन्हा एकदा उगवतो, त्याला कितीतरी दाणे येतात, तसं शरीर मातीला मिळतं, परंतु गौरवशाली वैभवशाली असं नवीन शरीर परमेश्वर माणसाला बहाल करत असतो. स्वातंत्र्य आणि आज्ञाधारकपणा, आपणा सर्वांना स्वातंत्र्य प्रिय असतं, पण संत पॉल सांगतो आज्ञाधारकपणा धारण करून बघा, तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारचं स्वातंत्र्य मिळणार आहे. की स्वतंत्रतेसाठी परमेश्वराने आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. पुन्हा एकदा जुन्या पापाच्या जुवाखाली सापडू नका, स्वच्छंदपणे जीवन जगण्याचा प्रयत्न करा असं तो आपल्याला सांगत आहे. नियमशास्त्र आणि शुभवर्तमान ह्याच्यामध्ये जर निवड करायची असेल तर शुभवर्तमानाची निवड करावी असं सांगण्यात आलेलं आहे, कारण त्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने नियमशास्त्र पूर्णत्वास नेलेलं आहे, त्याच्यावर विश्वासाने आपलं तारण होणार आहे. अशा एकूण 20 विषयांचा परामर्श संत पॉल ह्या 4 प्रमुख पत्रामध्ये घेतो. दुसरा प्रकार आहे आद्यपत्रे. आद्यपत्रे म्हटल्यानंतर अगदी सुरुवातीला लिहिली गेलेली पत्रे आहेत. ही 2 पत्रे आहेत, थेस्सलनीकाकरास पहिलं पत्र आणि थेस्सलनीकाकरास दुसरं पत्र. इसवी सन 51 साली संत पॉलने थेस्सलनीकाकरास पहिलं पत्र लिहिलं. त्यावेळेला ख्रिस्त सभा बाल्यावस्थेमध्ये होती, त्यांची श्रद्धा अतिशय कोमल आणि कोवळी होती. ख्रिस्त लवकरच परतेल अशी त्यांना आशा होती. इसवी सन 30-33 मध्ये येशू स्वर्गात चढलेला होता. 20 वर्षांचा कालावधी निघून गेलेला होता. आता लोकांना भीती वाटू लागली की आमच्या पूर्वजांनी त्याच्यावरती विश्वास ठेवला, त्याच्या पुनरागमनाची सर्व तयारी केली, अजून तो आला नाही, आमच्यातले काही जण आता मरून गेलेले आहेत, त्यांचं काय? संत पॉल स्पष्टपणे त्यांना सांगतो, झोपी गेलेल्या बंधूविषयी तुम्ही अजान असावे अशी आमची मुळीच इच्छा नाही. कर्णा वाजेल त्यावेळेला ते उठतील आणि आपण जे असू ते देखील स्वर्गात घेतले जाऊ. अशा प्रकारे एकमेकांचं सांत्वन करायचं असं तो सांगत आहे. मात्र हे सर्व सांगत असताना जसा चोर रात्रीचा आपल्याला न सांगता येत असतो, तसा प्रभूचा दिवस अकस्मात येणार आहे. माणसाने सतत त्या प्रभूच्या दिवसाची पूर्वतयारी करायची, अंधारात राहायचं नाही, तर प्रकाशाची लेकरं म्हणून जीवन जगायचं.
की जे अव्यवस्थित आहेत त्यांना ताकीद द्यायची, जे अल्पधीराचे आहेत त्यांना धीर द्यायचा, काबाड कष्ट करावे, जो काम करत नाही त्याने खाऊ नये असं स्पष्टपणे संत पॉल ह्या थेस्सलनीकाकरास पत्रामध्ये सांगत आहे. त्या व्यतिरिक्त हे पत्र माणसाला खूप धीर देणारं पत्र आहे की सर्वदा आनंदित असा, सर्व स्थितीत उपकार स्तुती करा, निरंतर प्रार्थना करा, कारण ख्रिस्त येशू ठाई परमेश्वराची आपल्यासाठी हीच इच्छा आहे. सर्व स्थितीत उपकार स्तुती करायची हे सोपं नाही. माणूस का करू शकत नाही? कारण त्याची नजर स्थितीकडे असते. आपली नजर कुठे असायला पाहिजे? स्वर्गाकडे. मग त्याही स्थितीमध्ये माणूस परमेश्वराचा गौरव करू शकतो. प्रभूचा दिवस आलेला आहे असं सांगून काही लोक त्यांची फसवणूक करत होते. संत पॉल कडक शब्दामध्ये त्यांची कान उघडणी करतो की प्रभू कधी येणार आहे हे त्याने कोणालाच प्रकट केलेलं नाही, म्हणून असं कोणी काही सांगत असेल त्याच्यावरती कोणी विश्वास ठेवायचा नाही. तिसरा प्रकार आहे तुरुंगातील पत्रे. तुरुंगातील एकूण 4 पत्रे आहेत. इफिसीकरास पत्र, फिलिप्पीकरास पत्र, कलस्सीकरास पत्र आणि फिलेमोनला पत्र. ह्या चारही पत्रामध्ये संत पॉल काहीतरी विशेष आपल्याला सांगत आहे. सर्वप्रथम संत पॉल इफिसीकरास पत्रामध्ये आपल्याला एक नातं समजून सांगत आहे की ख्रिस्त आणि ख्रिस्त सभा ह्यांच्यातलं नातं कसं आहे. पती आणि पत्नीचं जसं असावं तसं ते नातं आहे. एवढं घनिष्ठ एकनिष्ठ असं ते नातं आहे. आणि म्हणूनच जशी ख्रिस्ताने ख्रिस्त सभेवर प्रीती केली तशी पतीने पत्नीवरती प्रीती करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग कौटुंबिक जीवनासाठी मार्गदर्शन संत पॉल ह्या पत्रामध्ये आपल्या लोकांना करत आहे. हे जीवन जगत असताना आपल्याला ह्या जगातील कितीतरी गोष्टींशी सामना करावा लागतो. त्याच्यामध्ये माणसाच्या शारीरिक गरजा असतात, सैतानाच्या क्लुप्त्या असतात, जगाची आकर्षणं असतात. ह्या सगळ्यांशी भांडायचं असेल तर देवाची शस्त्र सामुग्री धारण करावी असं संत पॉल इफिसीकरास पत्र अध्याय 6 वचन 10 पासून 18 मध्ये समजून सांगत आहे की तारणाचं शिरस्त्राण, नीतिमत्वाचं उरस्त्राण, आत्म्याची तरवार, विश्वासाची ढाल, सत्याचा कमरबंध आणि शांतीची सुवार्ता असलेली सिद्धता म्हणजे चपला किंवा वाहना. अशा प्रकारे देवाची शस्त्र सामग्री धारण करायची, कारण आपलं युद्ध जे आहे ते ह्या जगातलं नाही, हे आध्यात्मिक स्वरूपाचं युद्ध आहे. अंधारातील शक्तीबरोबर, काळोखाच्या शक्तीबरोबर करण्यात आलेलं आपलं हे युद्ध आहे. त्यानंतर फिलिप्पीकरास लिहिलेल्या पत्रामध्ये संत पॉलचा सूर खूप आनंदी आहे, कारण फिलिप्पीकरासच्या लोकांनी संत पॉलचा खूप सांभाळ केला, त्याची काळजी घेतली, त्याला खूप मदत केली, त्याच्या प्रवासासाठी सुद्धा शिधा सामुग्री त्यांनी पुरवलेली होती. आणि म्हणूनच देवाने आपल्या ठाई जे काम सुरू केलेलं आहे तो देव आपल्या ठाई ते काम पूर्णत्वास नेईल ह्या विचाराने तुम्ही निर्धास्त राहायचं, देवावरती विश्वास ठेवून जीवन जगायचं. प्रभूठाई सर्वदा आनंद करा, आनंदच करा असं पुन्हा तो म्हणतो.
अशा प्रकारे फिलिप्पीकरास पत्रांना तो मार्गदर्शन करत असताना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नम्रतेचं आणि आज्ञाधारकपणाचं उदाहरण देतो की तो ईश्वर असूनही ईश्वरासारखं राहण्याचं त्याने पसंत केलं नाही, दासाचं स्वरूप धारण केलं आणि मरणापर्यंत आज्ञाधारक करून त्याने क्रुसावरचं मरण स्वीकारलं. म्हणून परमेश्वराने त्याला केवढं उंचावलेलं आहे. जे स्वतःला नमवितात त्याला साक्षात परमेश्वर उंचावत असतो. म्हणून येशूच्या नम्रतेचं आणि त्यागाचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. आपलं नागरिकत्व स्वर्गात आहे आणि म्हणूनच आपण जे काही सत्य, जे काही आदरणीय, जे काही न्याय्य, जे काही शुद्ध, जे काही प्रशंसनीय, जे काही श्रवणीय, जो काही सद्गुण आणि जी काही स्तुती, ह्या सर्वांचं मनन करायचं. म्हणजे जीवनामध्ये जे उत्कृष्ट आहे, उदात्त आहे, उत्तम आणि आहे, त्या सगळ्यांचा माणसाने ध्यास धरायचा. गरुड आणि गिधाड ह्याच्यामध्ये हाच फरक असतो. गरुडाची नजर वरती लागलेली असते, गिधाडाची नजर तो कितीही वरती उंच उडत असलं तरी त्या गिधाडाची नजर खाली असते. ख्रिस्ती माणसाची नजर सतत स्वर्गाकडे लागलेली असावी. आणि म्हणून तो म्हणतो की माझ्यासाठी जगणं हे ख्रिस्त आहे आणि मरणे हा लाभ आहे. आपण जगलो किंवा मेलो तरी आपण ख्रिस्ताचेच आहोत. म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारे मरणाचं भय बाळगण्याची गरज नाही की मला जो सामर्थ्य देतो त्याच्याद्वारे सर्व काही करण्यास मी समर्थ आहे. I can do all things in Christ who strengthens me. मी सगळ्या गोष्टी करू शकतो कारण मला शक्ती देणारा साक्षात परमेश्वराचा पुत्र आहे, अशी त्याची धारणा आहे. कलस्सैकरांस पत्राची धाटणी थोडीशी वेगळी आहे. त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त नुसता देह स्वरूपात आपल्याला दिसला तेवढ्यापुरता मर्यादित नाही, तर जगाच्या प्रारंभापासून तो त्या ठिकाणी अस्तित्वात आहे. त्याच्यासाठीच, त्याच्याद्वारे आणि त्याच्या ठाई सर्व काही निर्माण झालेलं आहे. आणि म्हणूनच बाप्तिस्मा साक्रामेंताद्वारे आपण त्याच्या ठाई पुरलेलो गेलेलो आहोत. आपल्याला त्याच्या पुनरुत्थानात नक्कीच सहभाग मिळेल. ख्रिस्त जिथे देवाच्या उजवीकडे बसलेला आहे तेथील वरील गोष्टींची आस धरा, अशा प्रकारचं मार्गदर्शन तो करतो. जुन्या माणसाला आपण काढून टाकलेला आहे, पुन्हा तो जुना माणूस आपल्या जीवनात आणायचा नाही. देवाचे प्रिय आणि पवित्र असे निवडलेले लोक म्हणून आपण करणं किंवा बोलणं जे काही करू ते प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने करायचं आणि देव जो पिता त्याची उपकार स्तुती करायची, अशी सुंदर वचने कलस्सैकरांस पत्रामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. तुरुंगातून लिहिलेल्या पत्रांपैकी फिलेमोनला लिहिलेलं पत्र हे सर्वात छोटं पत्र आहे. अनिसिम नावाचा फिलेमोनचा गुलाम त्याने त्याला तुरुंगात टाकलेला आणि मग त्याच ठिकाणी नेमका संत पॉल होता. संत पॉल त्याला बाप्तिस्मा देतो आणि त्याच्याकडे एक छोटीशी चिठी देतो. ती चिठी म्हणजेच फिलेमोनला लिहिलेलं पत्र. त्या पत्राद्वारे एक महत्त्वाचा संदेश देण्यात आलेला आहे की आता त्याने बाप्तिस्मा स्वीकारलेला आहे म्हणून तो तुझा गुलाम नाही, तो सगळ्या प्रकारे स्वतंत्र झालेला आहे. त्याला बंधू मानून सन्मानाने त्याला वागवायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये असलेल्या, आपल्या कामावरती असलेल्या आपल्या दासांना, चाकरांना आपण कशा प्रकारे वागवतो त्यावरती चिंतन करण्यास हे पत्र मार्गदर्शन करतं. आणि शेवटी चौथा भाग आहे पाळकीय पत्रे. संत पॉल ज्या ज्या ठिकाणी गेला त्या त्या ठिकाणी ख्रिस्त सभा, ख्रिस्त मंडळा उभ्या करून त्या ठिकाणी काही प्रमुख नेमले. इफिस येथील मंडळीवरती तिमथ्याला बिशप म्हणून त्याने नेमलेला, क्रेत बेटावरती तीत नावाच्या माणसाला त्याने बिशप म्हणून नेमलेला. अशांनी जीवनात कसं वागायचं, इतरांचे आपले परस्पर संबंध कसे ठेवायचे ह्याविषयी सुंदर असं मार्गदर्शन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच संत तिमथ्याला लिहिलेल्या पत्रामध्ये संत पॉल सांगत आहे की तुझी आजी लोईस आणि तुझी आई योनिके ह्यांच्याकडून तुला जी श्रद्धेची परंपरा मिळालेली आहे ते खंडित होता कामा नये. आपल्या पूर्वजांनी गेली 50 वर्षे ह्या संत पॉल चर्चमध्ये एक सुरामध्ये परमेश्वरावरची श्रद्धा प्रकट केली, ती खंडित होऊ नये त्यासाठी आपण डोळ्यात तेल घालून लक्ष देणं गरजेचं आहे. अवेळी आणि सुवेळी सुवार्तेची घोषणा करत राहा असं तो संत तिमथ्याला सांगत आहे. ह्या सर्व पत्रांचा असा गोषवारा ऐकल्यानंतर 5 प्रश्न आपण चिंतनासाठी घेत आहोत की संत पॉलप्रमाणे मी ख्रिस्ताशी, त्याच्या दुःख सहनाशी आणि त्याच्या मिशन कार्याशी कितपत एकरूप झालेलो आहे. कारण संत पॉल म्हणतो, जगतो जीवन नव्हे मी माझे, ख्रिस्त जगत असे मम जीवने. अशा प्रकारचा अनुभव आपल्याला कितपत आलेला आहे माणसाने तपासून पाहायचा आहे की संत पॉलला जी काही जबाबदारी दिलेली होती ती त्याने इमाने इतबारे पार पाडलेली होती. आपल्यावरती जी काही जबाबदारी दिलेली असेल ती आपण कितपत प्रामाणिकपणे पार पाडत आहोत. किंवा पवित्र आत्म्याची दानं ह्याविषयी तो मार्गदर्शन करत आहे. प्रत्येकाला दान देण्यात आलेलं आहे. ह्या दानांचा विकास मी करत आहे का, सदुपयोग करत आहे का, त्याद्वारे परमेश्वराचा गौरव करत आहे का, तपासून पाहायचं आहे. दुष्ट शक्तीशी दोन हात करण्याकरता आध्यात्मिक युद्ध लढायचं आहे म्हणून देवाची शस्त्र सामुग्री मी पूर्णपणे स्वतःच्या अंतःकरणामध्ये आत्मसात केलेली आहे का तपासून पाहायचं आहे. आणि शेवटी संत पॉल आपल्याला सांगत आहे की मी शर्यत संपवलेली आहे, मी धाव घेतलेली आहे, आता माझा मरणकाळ जवळ आलेला आहे, पण माझ्यासाठी नीतिमत्वाचा मुकुट थांबलेला आहे.
तयार ठेवलं गेलेला आहे. तसं आपणा प्रत्येकासाठी, प्रत्येक श्रद्धावंतासाठी मरणोत्तर जीवनाचा, शाश्वत जीवनाचा मुकुट तयार आहे. मात्र मरणोत्तर जीवनावरती आपली श्रद्धा आहे किंवा नाही हे माणसाने तपासून पाहणं गरजेचं आहे. तशी कृपा आपल्याला लाभावी म्हणून आपला आश्रयदाता संत पॉल ह्याच्या मध्यस्थीने परमेश्वराकडे याचना करूया.